अमरावतीमधून हादरवणारी बातमी समोर आली आहे. अर्जुन नगर येथील स्नेहा कॉलनीतील 35 वर्षीय बँक अधिकारी महिला घरातील बेडरूममध्ये होती. घरात सासरा आणि पती होता आणि दरम्यान पुढे काय घडले पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत सविस्तर माहिती अशी की दीप्ती चेतन सोळंखे वयवर्ष 35 असं मृत पत्नीचं नाव असून चेतन सोळंखे असं आरोपी पतीचं नाव आहे. हे घडलं असं की समोर आलेल्या माहितीनुसार दीप्ती सोळंखे या दर्यापूर येथील स्टेट बँकेत अधिकारी होत्या, तर पती चेतन सोळंखे हा पशुसंवर्धन विकास अधिकारी होता. पती चेतनला पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. याच संशयातून त्याने डोक्यावर लोखंडी वस्तूने वार करत पत्नीची निर्घृण हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे मृत्यूनंतर पत्नीला फास लावत आत्महत्या केल्याचा बनावही रचला. मात्र शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचे खरे कारण समोर आले आणि नराधम पतीसह सासरच्यांचा डाव फसला. या प्रकरणी मृत महिलेचा पती, सासू व सासऱ्याला अटक करण्यात आली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशन या घटनेचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान चारित्र्याच्या संशयातून उच्च शिक्षित पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याच्या या घटनेने अमरावती शहर हादरून गेलंय.